अवकारिका चित्रपट स्वच्छतेसाठी हा पिंपरी चिंचवड शहरासाठी वरदान ठरेल का?
अवकारिका चित्रपट आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये प्रदर्शित झालेला आहे. अवकारिका चित्रपटाच्या माध्यमातून एक सामाजिक संदेश देण्यात आलेला आहे. हा चित्रपट फक्त एक चित्रपट नसून सामाजिक भान आणि जाण निर्माण करणारा चित्रपट आहे. या चित्रपटामधील कलाकारांनी अतिशय जीव ओतून काम केलेलं आहे आणि या चित्रपटाच्या माध्यमातून स्वच्छ शहर, सुंदर शहर कसं असलं पाहिजे आणि त्या स्वच्छ शहरासाठी मेहनत घेणारे हात आणि त्या मेहनत घेणाऱ्या हातांना किती त्रास असतो, त्यांच्या वेदना, त्यांच्या जखमा या चित्रपटातून दाखवलेल्या आहेत. आणि या चित्रपटाच्या माध्यमातून प्रत्येक नागरिकाचं काय कर्तव्य आहे हे त्या चित्रपटातून अतिशय सुंदर पद्धतीने दिग्दर्शकांनी मांडलेलं आहे. हा चित्रपट प्रत्येक नागरिकांनी, जो स्वतःला भारतीय म्हणवतो, जो हा भारत स्वच्छ आणि सुंदर असावा असं जो म्हणतो, त्या प्रत्येकाने हा चित्रपट सिनेमागृहामध्ये, चित्रपटगृहामध्ये जाऊन नक्की पाहावा असं मी सर्वांना आव्हान करेल. धन्यवाद.
केंद्र सरकार आणि राज्य सरकार स्वच्छतेसाठी स्वच्छते अभियान राबवत आहे, करोडो रुपये खर्च करत आहे, तर ते खर्च न करता असे चित्रपट बनवून स्लम एरियामध्ये शाळेमध्ये दाखवले तर याच्यावर काय परिणाम होईल?
हा चित्रपट मी जसं सांगितलं प्रत्येकाने पाहिला पाहिजे. महाराष्ट्र शासन, केंद्र शासन, महापालिका सर्व घटकांना आजपर्यंत जागृत करण्यासाठी प्रयत्न करत आहे, पण हे जागृत करण्यासाठीची एक चांगली कल्पना या अवकारिका चित्रपटाच्या माध्यमातून दिसून येते. असा चित्रपट हा प्रत्येक जनमानसापर्यंत पोहोचण्यासाठी शासनाने प्रयत्न केले पाहिजेत. प्रत्येक नागरिकांपर्यंत पोहोचण्यासाठी हा चित्रपट शासनाने प्रयत्न केले पाहिजेत. आणि हा चित्रपट प्रत्येक नागरिकांनी, प्रत्येक शाळेतील विद्यार्थी असेल, प्रत्येक कर्मचारी असेल, महापालिकेचे कर्मचारी असतील, सगळ्या क्षेत्रातील मान्यवर असतील, कार्यकर्ते असतील, कर्मचारी असतील, सुजाण नागरिक असतील, या प्रत्येकाने हा चित्रपट पाहिला पाहिजे. या चित्रपटाच्या माध्यमातून त्याची जबाबदारी त्याला कळणार आहे आणि हा चित्रपट पाहिल्यानंतर नक्कीच हे स्वच्छतेची जबाबदारी ही फक्त कर्मचाऱ्यांची नसून ही प्रत्येक नागरिकाची आहे, हे या चित्रपटाच्या माध्यमातून प्रत्येकाला जाणीव होईल.
आपण टॅक्स फ्री हा चित्रपट करण्यासाठी पुढचं पाऊल काय उचलणार?
मी महाराष्ट्र शासनाकडे या संदर्भात पाठपुरावा करत आहे. महापालिकेला सुद्धा मी बावीस जुलैला पत्र दिलेलं आहे की हा चित्रपट सर्वप्रथम महापालिकेच्या सर्व कर्मचाऱ्यांना, अ वर्ग, ब वर्ग, ड वर्ग, क वर्ग जेवढे वर्गाचे कर्मचारी आहेत प्रत्येकाला आधी दाखवा. त्यानंतर शहरातील प्रत्येक नागरिकाला हा चित्रपट जास्तीत जास्त प्रमाणात कसं पाहता येईल यासाठी प्रयत्न करणार केलेला आहे. आणि यापुढेही मी महाराष्ट्र शासनाला हा चित्रपट करमुक्त करण्यासाठी निवेदन देणार आहे. आणि मला असं वाटतं की हा चित्रपट करमुक्त होणे बंधनकारक आहे आणि हा चित्रपटाचा चित्रपट जास्तीत जास्त नागरिकांपर्यंत आपल्या महाराष्ट्र शासनाने पोहोचवण्यासाठी आणि हा चित्रपट शासनाचा चित्रपट आहे असं शासनाने मान्य केलं पाहिजे आणि शासनाचं काम या चित्रपटातून होतंय म्हणून शासनाने सुद्धा हा चित्रपट जनमानसांमध्ये पोहोचण्यासाठी प्रयत्न केले पाहिजेत.